नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये मी श्रीमती शीतल शेवाळे, तंत्र अधिकारी, आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या वेबिनार मालिकेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत श्रीमती प्रांजली कुलकर्णी मॅडम. मॅडम हवामान शास्त्रज्ञ म्हणून कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे येथे कार्यरत आहेत. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
आपले दुसरे मार्गदर्शक आहेत डॉक्टर कैलास कामाजी डाखोरे साहेब. साहेब कृषी हवामान तज्ञ म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहेत. साहेब नमस्ते.
नमस्ते मॅडम.
तर मी प्रथमतः प्रांजली कुलकर्णी मॅडमला विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
प्रेझेंटेशन दिसतंय का माझं?
नाही मॅडम, नाही, शेअर करा प्लीज. ओके.
हा दिसतंय ना? Okay.
Yes yes.
हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात आधी आपण मागच्या आठवड्यात पर्जन्यमानाची स्थिती काय होती ते बघूया. तर सत्तावीस नोव्हेंबर रोजी संपलेल्या आठवड्यात संपूर्ण राज्यामध्ये हवामान कोरडं होतं. आता मागच्या पाच दिवसातल्या राज्यातील किमान तापमानाच्या काही ठळक नोंदी इथे आहेत. पंचवीस नोव्हेंबर रोजी महाबळेश्वर इथे बारा पूर्णांक शून्य अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवलं गेलं. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या चारही दिवशी अहिल्यानगर इथे किमान तापमानाची नोंद झालेली आहे. एकोणतीस नोव्हेंबर रोजी म्हणजेच आज आठ पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान अहिल्यानगर इथे नोंदवलं गेलंय. हे आहे इनसॅट थ्री डी उपग्रहाचं छायाचित्र. यात आपल्याला दिसू शकतं की बंगालच्या उपसागरामध्ये एक डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि ते तमिळनाडूच्या दिशेने सरकतं आहे. पुढील सहा तासात त्याचा सायक्लोनिक स्टॉर्म तयार होणार आहे आणि त्याचा विंड स्पीड सत्तर ते ऐंशी किलोमीटर पर आवर म्हणजे ताशी सत्तर ते ऐंशी किलोमीटर इतका विंड स्पीड असणार आहे.
तर आता पुढील पाच दिवसांचा हवामानाचा अंदाज आपण बघूया. एकोणतीस नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबर या दोनही दिवशी संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. एक डिसेंबर रोजी पूर्व व पश्चिम विदर्भातील एक दोन ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दोन डिसेंबर व तीन डिसेंबर रोजी दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भ इथे तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तापमानाचा अंदाज बघूया. पुढील तीन दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात कमाल तापमानात मोठा बदल संभवत नाही व त्यानंतर हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसने तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. पुढील चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात किमान तापमानात फारसा बदल संभवत नाही व त्यानंतर तापमानात तीन ते पाच अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील तीन दिवस किमान तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे व त्यानंतर तापमानात फारसा बदल संभवत नाही. कमाल तापमानात पुढील पाच दिवस फारसा बदल संभवत नाही. आता आपण हवामानाचे इशारे बघूया. नाशिक, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये तसेच नाशिक आणि पुण्याच्या घाट परिसरात पुढील दोन दिवस तुरळक ठिकाणी थंड हवेची लाट येण्याची शक्यता आहे. पुढील दोन आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघायची झाली तर एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या दरम्यान कोकणात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सहा ते बारा डिसेंबर या दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता एकोणतीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीतील किमान तापमानाचा अंदाज बघायचा झाला तर डावीकडील नकाशात जिथे गडद हिरवा रंग दिलेला आहे तिथे तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस, फिकट हिरवा रंग जिथे आहे तिथे बारा ते चौदा, पांढरा रंग आहे तिथे चौदा ते सोळा, तर पिवळा रंग जिथे दिलेला आहे तिथे सोळा ते अठरा अंश सेल्सिअस इतकं तापमान राहण्याची शक्यता आहे. उजवीकडील नकाशा हा तुलनात्मक नकाशा आहे. तिथे निळा रंग जिथे दिलेला आहे त्या परिसरामध्ये सरासरीपेक्षा दोन ते चार अंश सेल्सिअसने तापमान कमी राहण्याची शक्यता आहे. तर हिरवा रंग जिथे आहे तिथे सरासरीपेक्षा दोन अंश सेल्सिअसने तापमान कमी राहण्याची शक्यता आहे. गुलाबी रंग ज्या परिसरात आहे तिथे दोन अंश सेल्सिअसने तापमान जास्त असण्याची शक्यता आहे.
सहा ते बारा डिसेंबर या कालावधीतील किमान तापमानाचा अंदाज बघायचा झाला तर डावीकडील नकाशात जिथे हलका हिरवा रंग आहे तिथे तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस, पांढरा रंग आहे तिथे चौदा ते सोळा, पिवळा रंग आहे त्या ठिकाणी सोळा ते अठरा, तर दक्षिण कोकण व दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये अठरा ते वीस अंश सेल्सिअस इतकं तापमान राहण्याची शक्यता आहे. इथे परत उजवीकडचा नकाशा हा तुलनात्मक नकाशा आहे. तिथे हिरवा रंग जिथे आहे त्या परिसरामध्ये तापमान सरासरीपेक्षा दोन अंश सेल्सिअस पर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. तर गुलाबी रंग जिथे आहे तिथे सरासरीपेक्षा दोन अंश सेल्सिअस जास्त असण्याची शक्यता आहे. तर ही होती हवामानासंबंधी सगळी माहिती, ज्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी डाखोरे साहेबांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा जो हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला आहे आपला, याच्यामध्ये आता प्रांजली मॅडमने आपल्याला हवामानाबद्दल विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. तर त्या अनुषंगाने आता सध्या दोन्ही तापमानाच्या बद्दल विचार केला, आपला कमाल आणि किमान तापमान, तर त्याच्या आपल्याला शेतीमध्ये ह्या दोन्ही तापमानाच्या अनुषंगाने पुढील काही दिवसामध्ये शेतीमध्ये कसं नियोजन करायचं आहे, त्याचबरोबर काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे पण इशारे दिलेले आहेत, ते सर्वत्र नसणार आहेत. तर त्यामुळे आपण कोकण विभागापासून आज सुरू करतोय. कोकण विभागामध्ये आज पाहतोय आपण तर हळद ह्या पिकामध्ये सध्या कंद तयार होण्याची जी अवस्था आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला हळदीमध्ये विशेष करून आपल्या पिकाच्या पाण्याची कमतरता भासण्याची शक्यता असणार आहे. आणि त्यामुळेच आपल्याला शेतकरी बांधवांनो ह्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला आवश्यकतेनुसार हे पाणी देणं आवश्यक आहे, कारण ही अतिसंवेदनशील अवस्था आहे आणि इथे जर का पाण्याचं आपण नियोजन नाही केलं तर निश्चित आपल्या उत्पन्नावर याचा परिणाम पडतो. त्यामुळे या अवस्थेमध्ये आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं हळदीमध्ये. त्याच्याच बरोबर मधुमक्का जी लागवडीसाठी आपण साधारण ऐंशी ते शंभर ग्राम बियाणे प्रति गुंठा क्षेत्रासाठी या प्रमाणात उपलब्ध करून घ्यायचं आहे. आणि पेरणीपूर्वी हे जे बियाणे आहे आपलं कुठल्याही लागवडीसाठी आपण नेहमीच सांगतोय, तर आज याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ट्रायकोडर्माचं पाच ग्रॅम किंवा थायरम तीन ग्रॅम अशा प्रकारे आपल्या बीज प्रक्रिया ही निश्चित करायची आहे. आणि यानंतर जी पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाण्याचे जे अझोटोबॅक्टर जीवाणू आहेत, जीव संवर्धकाची बीज प्रक्रिया ही सुद्धा करायची आहे. आणि जी लागवड पेरणी करतो आपण त्यानंतर एक हलकं सुद्धा असं पाणी द्यायचं आहे, हे आवश्यक आहे. म्हणजे दोन गोष्टी मक्याच्या आपल्या मधुमक्यामध्ये आवश्यक आहे, बीज प्रक्रिया आणि लागवडीनंतर हलकं पाणी. नंतर चवळीमध्ये आपल्याला साधारण जी पेरणी करायची तिचं जे अंतर आहे ते तीस बाय पंधरा सेंटीमीटर आहे. आणि कोकण सदाबहार आणि कोकण सफेद हे चवळीचे वाण आपण ह्या कोकण विभागासाठी आपल्या विद्यापीठाने शिफारस केलेले आहेत. त्यासाठी आपल्याला सहा ते सात किलो प्रति एकरी बियाणं सुद्धा लागतंय. नंतर ऊसाचं पण क्षेत्र इथं काही भागात कोकणामध्ये, तर तिथं आपल्याला जिथं ऊस सुरू ऊस आपल्याला पीक पक्वता अवस्था आहे आणि जिथं थोडा अजून अवधी आहे काढायला, तिथं मग ढासळलेला आर्द्रता आहे, सापेक्ष आर्द्रता आणि कोरड्या हवामानामुळे काय होते की ह्या पिकाचं म्हणजे वजनामध्ये घट व्हायला सुरू होते. म्हणून आपल्याला एक साधारणतः पिकामध्ये बारा दिवसाच्या अंतराने एक पाण्याची पाळी द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला टिपऱ्याचं वजन हे कमी होणार नाही. नंतर रब्बी हंगामातील इथं भुईमुगाचं पण आपल्याला पेरणी साधारण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पासून सुरू होते आणि ती साधारणतः डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही पूर्ण करता येते. म्हणजे हा आठवडा आणि पुढचा आठवडा ह्या म्हणजे डिसेंबरचा फर्स्ट वीक, तर ह्या कालावधीमध्ये आपण रब्बी हा भुईमुग घेऊ शकतो. आणि त्यासाठी आपल्याला कोकण भूरत्न आहे हे वाण, त्याचं साधारण हेक्टरी एकशे पंचवीस ते एकशे पन्नास किलो बियाणं वापरायचं आणि ते बीज प्रक्रिया करायचं शेतकरी बांधवांनो, हे नक्की लक्षात ठेवा. कुठलीही आपल्याला पेरणी करायची, लागवड करायची तर बीज प्रक्रिया. फळबागेत जे आंब्याला मोहर येण्यासाठी आपल्याला झाडाच्या मुळांना आता ह्या अवस्थेमध्ये ताण बसणं आवश्यक आहे. म्हणूनच यासाठी आपल्याला या बागेमध्ये बुंद्यालगतच एक मीटर परिसरातील गवत काढून आळ्यातली माती ही मोकळी करून ठेवायची आहे. नंतर ज्या मोक आंब्याच्या बागेतील जी मोकळी जागामध्ये उथळ आणि उथळ अशी नांगरटी करावी आणि बागेची साफसफाई ही लवकर उरकून घ्यायची आहे. आणि ह्या आंबे बागेमधील जमिनीत असलेले पाण्याचे प्रमाण हे लवकरात लवकर कमी होईल आणि त्यामुळे ह्या प्रॉपर आता वेळेला त्याच्यावर ताण बसेल आणि आंबे बहार येण्यास मदत होईल. सुपारीची जी आपली बाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा काढणी घडाची संपूर्ण फळे नारंगी रंगाची झाल्यावरच आपल्याला काढायचे आहेत. आणि जे काढलेले फळे आहेत त्याच्या सालीचे पट्टे काढून घ्यायचे आणि हे फळे उन्हामध्ये साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसांसाठी वाळवायचे. आता दक्षिण व पश्चिम दिशेकडील जे खोडावर सतत पडणारे तीव्र सूर्यकिरणामुळे काय होते की ठराविक भागातील खोड भाजून निघते आणि तो बाकीचा दुसऱ्या दोन दिशा तिथला तो तसंच राहतो, आणि त्यात खोलगट व काळे पडतात. मग याच्यापासून आपल्याला सुपारीचे खोडाचे संरक्षण करण्यासाठी भाजणाऱ्या खोडावर गवताचे पेंडा किंवा सुपारीची झावळी बांधून ठेवायची. काजूची जी फळबाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अधिक उत्पन्न घेण्यासाठी आपण एक पाण्यात विरघळणारे जे आहेत त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस या अन्नद्रव्याची वीस ग्रॅम प्रति लिटर पाण्यात याप्रमाणे मोहर आल्यानंतर आपल्याला काजू बागेत याची फवारणी घ्यायची. आणि फलधारणा उत्पन्न वाढविण्यासाठी सुद्धा आपल्याला सुकलेल्या माशांचा अर्क घ्यायचा पाचशे ग्राम, तो साधारणतः दहा लिटर पाण्यात मिसळून याची पहिली फवारणी ज्यावेळेस फुलात येते त्यावेळेस करायची आणि फवारणीच्या आपल्याला पहिल्या फवारणीनंतर दहा दिवसांनी दुसरी फवारणी देखील ही घ्यायची आहे. आता मध्य महाराष्ट्रात बघूया सध्याच्या परिस्थितीमध्ये रब्बी हंगामात आपल्याला माहिती आहे की इथं भाजीपालामध्ये आपल्याला एक साधारणतः जमिनीमध्ये ओलावा टिकून धरण्यासाठी आपण काही आपले प्रयोगात आपण निष्कर्ष शेतकऱ्यांना सांगतो की बाबा याच्यामध्ये आच्छादनाचा वापर करावा आणि जे आवश्यकतेनुसार पाणी द्यावं, म्हणजे पाण्याची बचत पण होईल आणि व्यवस्थितपणे आपल्याला तणापासून पण याच्यापासून निश्चित सुटकारा मिळेल. नंतर वेचणी केलेला जो कापूस आहे, कापसाचं पण क्षेत्र आहे इथं, त्याला चांगला तीन चार दिवस वाळवून ठेवायचं, कोरड्या जागेत साठवण करायचं. आणि तूर पिकामध्ये शक्य असल्यास आपल्याला शेंगामध्ये जेव्हा धान्य भरण्याची अवस्था आहे तेव्हा पिकाचे पाणी पाणी द्यायला देण्यासाठी आपल्याला दोन टक्के पोटॅशियम नायट्रेट असेल याची फवारणी सुद्धा देखील करायची या संवेदनशील अवस्थेमध्ये. हरभऱ्यामध्ये सुद्धा आता काय आपल्याला सध्या साधारण ज्यावेळेस सुरुवातीला पीक हे लागवडीनंतर वीस दिवसात झालं असेल तिथं पहिली कोळपणी देखील करून घ्यायची आणि घाटाळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला पक्षी थांबे उभारायचे. साधारण हे हेक्टरी पाच असायला पाहिजेत कामगांजी सापळे. रब्बी ज्वारीमध्ये सुद्धा आपल्याला सुरुवातीचे पस्तीस ते चाळीस दिवसाचा कालखंड फार महत्त्वाचा तणरहित ठेवायचा आहे आणि जमिनीतून अन्नद्रव्य शोधण्याची स्पर्धा कारण जास्त असते या कालावधीमध्ये, त्यामुळे तणरहित आपल्याला हे आपल्याला पीक ठेवायचं आहे आणि पाण्याचं पण नियोजन करायचं सध्या. आता करडईमध्ये सुद्धा आपण पाहतोय की तणरहित ठेवणं आहे, कोळपणी करून घेण्याचा कालावधी आहे सध्या. गव्हामध्ये जो अठरा ते एकवीस दिवस झाला असेल लागवडीनंतर तिथं मुकुटमुळे जी अवस्था आहे ही फार असंवेदनशील संवेदनशील अवस्था आहे या गव्हाच्या याच्यामधली, तर तिथं पण आपल्या पाण्याचं नियोजन करायचं आहे. फळबागेत आपल्याला द्राक्ष बागेतील किमान तापमान जर का दहा दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास आपल्या वेलीच्या शरीरशास्त्रीय हालचाली संतुलन बिघडते, म्हणजे फिजिओलॉजिकली हे सांगतो मी, आणि मण्यातील हिरवे रंगद्रव्य गुलाबी रंगात बदलू शकते. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याला आपण पिंक बेरी म्हणतो किंवा गुलाबी मणी म्हणतो. या विकृतीकरिता आपण कोणते रासायनिक उपाय अद्याप उपलब्ध नसल्याने आता घड हे काय करतो, पेपर झाकल्यास तापमान नियंत्रण राहण्यास मदत होते आणि त्याचबरोबर द्राक्ष बागेत रात्रीच्या वेळेस सुद्धा पाणी द्यायचं हलकंसं, जेणेकरून त्याचं तापमान वाढतंय आणि जे बोधावर आच्छादन केल्यास मुळांचा जो कक्षेतील तापमान वाढण्यास सुद्धा मदत होते. ह्या सगळ्या पद्धती आहेत, त्याच्यापैकी आपण जर केले तर निश्चित आपल्याला हे दहा अंश सेल्सिअसच्या आत किंवा त्या आसपास राहणाऱ्या तापमानापासून आपल्याला वरी तापमान थोडं होण्यासाठी मदत होणार आहे या सगळ्या गोष्टी. नंतर आता जिथं थंडीची तीव्रता कमी झाली आहे तिथं फळधारणेच्या आपल्या अवस्थेमध्ये आपल्याला फळे पॉलिथिन किंवा बारदाने किंवा कागदी पिशव्यात झाकून ठेवायचे. नंतर थंड हवामान राहण्याची शक्यता असल्याने केळी बागेत देखील आपल्याला रात्रीच्या वेळी पाणी द्यायचे, जेणेकरून पा तापमानामुळं पाण्यामुळे तापमान थोडं वाढणार आहे. आणि झाडांना पीक अवस्थेत प्रति झाड अडीचशे ते एक हजार ग्रॅम निंबोळ्या पेंट द्यायचं आहे. गुराढोरांना सुद्धा आपल्याला या रात्रीच्या थंड हवेपासून गारव्यापासून बचाव करण्यासाठी आपल्याला जर जनावरांना ऊर्जेची गरज भागवण्यासाठी नियमित जनावरांना आपल्याला खनिज मिश्रण, मीठ व गव्हाचे धान्य, गूळ इत्यादी हे खाद्याच्या स्वरूपात द्यायचं आहे. आता मराठवाड्यामध्ये सुद्धा हवामान हे पुढील काही दिवस तीन दिवस कोरडा आहे, त्याच्यानंतर दोन दिवस थोडं तुरळक ठिकाणी पावसाचं आपल्याला शिफारस केली की तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस आहे. परंतु जे फळबाग आहेत किंवा भाजीपाला आहे, फुलपीक आहेत, त्याला आवश्यकतेनुसार आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. आता ढगाळ वातावरण वाढलेलं आर्द्रता सध्या आपल्याला पाहिलेलं आहे की आपण काय झालेलं आहे की तुरीमध्ये मागच्या काही दिवसापासून साधारणतः शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्यासाठी क्विनॉल्फॉस असेल पंचवीस टक्के ई सी अठ्ठावीस मिली किंवा इमामॅक्टिन बेन्झोएट असेल पाच एस पाच टक्के एस सी साडेचार ग्राम किंवा ह्यापैकी कुठलेही आपल्याला पाण्यात मिसळून फवारणी करायची जेणेकरून आपल्याला वेळीच याचा अटकाव करता येईल. ऊसामध्ये देखील पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे, त्यासाठी डायमिथोएट आपल्याला तीस टक्के छत्तीस ग्राम मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे. रब्बी ज्वारी म्हणजे जे लष्करी अळी आहे याच्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएटचं पाच टक्के चार ग्राम प्रति किंवा स्पिनोटेरम आहे अकरा पॉईंट सात एस एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याचं ह्या दोन्ही कीटकनाशकाचं आलटून पालटून आपल्याला पाऊस असताना फवारणी करायची आहे. आणि हे विशेष लक्ष द्यायचे शेतकरी बंधूंनो, ही फवारणी करत असताना कीटकनाशक पोंग्यात पडेल तर म्हणजे ती इफेक्टिव्ह राहणार आहे. नंतर हरभऱ्यामध्ये जिथे लागवडीनंतर साधारण पहिले जे वीस पंचवीस दिवस झाले तिथं आपल्याला एक साधारण कोळपणी तर करायचीच आहे, परंतु आपल्याला एकोणीस एकोणीस या खताची शंभर ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळायची फवारणी देखील करायची आहे. जिथं मर, मुळकूज आणि मानकूज मूज रोगाचा प्रादुर्भाव काही भागात दिसून येत असेल, त्याचा प्रादुर्भाव ज्या ठिकाणी दहा टक्क्यापर्यंत असल्यास आपल्याला ज्या प्रादुर्भाव भागात आहे तिथं बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्माची दोनशे मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी आळवणी करून घ्यायची आहे. आपण पाहतोय की मागच्या काही दिवसामधून बऱ्याच ठिकाणी आपल्याला तापमानामध्ये घट झाली मराठवाड्यामध्ये विशेषतः, तर त्यामुळे ला वेळेवर जी लागवड केली होती करडीमध्ये तिथं माळव्याचा प्रादुर्भाव दिसून येतोय आणि त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला डायमिथोएट तीस टक्के तेरा मिली किंवा ॲसिफेट असेल पंच्याहत्तर टक्के दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात बसून याची फवारणी करून घ्यायची. आणि जिथं बागायती करडीची पेरणी करून एक महिना लोटलेला आहे तिथं साधारणतः पासष्ट किलो युरियाचा प्रति हेक्टर देऊन पाणी द्यायचं आहे. संत्रा, मोसंबी आणि डाळिंब याच्यामध्ये जर आंबे बहार धरायचं असेल तर आपल्याला बागेचं पाणी हे निश्चित करून आता हे तोडायचं आहे त्याच्यामध्ये. आणि सध्या आपण पाहतोय की भाजीपाल्यामध्ये असेल आवश्यकतेनुसार आपण सांगितलं की सिंचनाची पण आवश्यकता आहे. आणि पशुधनाला थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला साधारणतः जनावरे असतील, शेळ्या असतील किंवा कोंबड्या असतील त्यांना आपल्याला गोठ्याला पडदे लावून बाहेरून बारदानाला लावून घ्यायचं, जेणेकरून हे थंडीपासून यांचं संरक्षण होईल. विदर्भामध्ये पण परिस्थिती अशाच प्रकारची आहे. थोडंफार उशिरा येणारे जे धान पिक आहेत सध्याच्या परिस्थितीत त्याचे पक्वतेनुसार आपल्याला काप कापणी करून घ्यायचे, नंतर त्याचे व्यवस्थित त्याला वाळवून नंतर त्याची मळणी करून घेऊन आपल्याला खळ्यावर रचून ठेवावं लागेल आणि मळणी केल्यानंतर आपल्याला ते सुरक्षित ठिकाणी सुद्धा ठेवायचं आहे. कापसामध्ये देखील आपल्या वे जे वेचताना प्रतवार वाण वेचून त्याच्या सुकलेल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवायचे आहे. आता जे ढगाळ वातावरण तूर पिकामध्ये शेंगा पोखरणारा अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे तिथं आपल्याला पन्नास टक्के पीक फुलोरा अवस्था आल्याबरोबर पहिली फवारणी इक्विनॉल फॉसची घ्यायची पंचवीस टक्के ई सी सोळा मिली, त्यानंतर पंधरा दिवसांनी दुसरी फवारणी इमामॅक्टिन बेन्झोएटची घ्यायची आणि पाच टक्के एस जी तीन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यापासून फवारा घ्यायचा आहे. जिथे वेळेवर पेरणी केलेला गहू आहे अशा भागामध्ये आपल्याला पेरणीच्या कालावधीचा साधारणतः पहिले तीन आठवडे म्हणजे अठरा ते वीस दिवसानंतर मुकुटमूळ ही अवस्था येते आणि तिथं आपलं पहिले पाणी द्यायचं आहे. आणि बागायती उशिरा पेरणीसाठी पूर्ण आपल्याला P D K V, Sardar, A K A W शहात्तर सत्तावीस या वाणाची हेक्टरी एकशे पंचवीस ते एकशे पन्नास किलो बियाणं पेरणीसाठी वापरायचे. जवसामध्ये पंधरा ते वीस दिवसांनी आपल्याला पेरणीनंतर विरणी करून पंचवीस दिवसांनी डवरणी देखील करण्याची आवश्यकता व निंदणी करायची.
आणि करडईमध्ये आपल्याला पेरणीचा जो दोन आठवड्यात एक आठवड्याचा कालावधी झाला, साधारण दहा ते बारा दिवस झाले, तिथे विरणी करून घ्यायचं आणि दोन रोपात जे अंतर आहे वीस ते तीस सेंटीमीटर ठेवायचं आहे आणि आवश्यकतेनुसार एक दोन वेळा नेंदी फवारणी करून घ्यायची शेतकरी बंधूंनो. मावा किडीचा आपल्याला प्रादुर्भावाचा अटकाव करण्यासाठी ड्राय मेथड असेल तीस टक्के प्रभावी तेरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारायचे. हरभऱ्यामध्ये देखील आपल्याला पहिल्या पंधरा वीस दिवसामध्ये आंतरमशागती करून तणमुक्त पीक तणमुक्त ठेवायचे आणि घाट्याळीच्या एक नियंत्रणासाठी आपल्यासाठी प्रति हेक्टर वीस पक्षी थांबे शेतामध्ये लावावे. रब्बी ज्वारी पिकास ओलिताची सोय असल्यास पिकास पाणी द्यावे. त्याचबरोबर उर्वरित रासायनिक खताची नत्राची मात्रा दहा किलो चाळीस किलो प्रति हेक्टर द्यायचे रब्बी ज्वारीमध्ये. संत्र्यामध्ये आंबे बाराच्या पक्व झालेल्या फळांची योग्य पद्धतीने तोडून आपल्याला ती प्रतिवार विक्री करायची आहे आणि हे फळाबागेतील आळे तणविरहित पण ठेवायचे आहे. निंबू फळबागेतील हस्तबहाराच्या नियोजनासाठी आपल्याला पोटॅशियम नायट्रेट असेल दोन टक्के वापरावे. संत्रा पिकाला त्याच्या वयानुसार शिफारस च्या खत मात्रा पण द्यायच्यात. आणि थंडीपासून जनावरांचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला साधारणतः चार ते जनावरांच्या जे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी चार ते सहा इंच जाडीचे भाताचा पेंढा असेल, गव्हाचा पेंढा असेल, करावतीचे धूळ असेल इत्यादी वेल्डिंग करावे आणि जेणेकरून आपल्याला हा भाग त्याला थंड गारवा लागणार नाही याच्यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि गोठ्यामध्ये जमिनीवर भाग कोरडा स्वच्छ ठेवायचा शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्याला करायची शेतामधील नियोजन आहे. परत भेटूया पुढच्या भागामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये. अजून शेतीबद्दल काय कशा प्रकारे नियोजन करायचं आपल्याला हवामानाच्या अंदाजानुसार. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.